विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. पंढरी वाटण बाई तुळशीच रोप. पंढरी वाटण बाई तुळशीच रोप. विठ्ठल तिच्या ठाई विघ्न पडे आपोआप. विठ्ठल तिच्या ठाई विघ्न पडे आपोआप. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग पाणी. हिरवी तुळस तिला वाहूया ग पाणी. तिला वाहूया ग पाणी. वाहे विठ्ठलाची रुक्मिणी. तिला वाहूया ग पाणी. पाणी वाहे विठ्ठलाची रुक्मिणी. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग कुंकू. हिरवी तुळस तिला वाहूया ग कुंकू. नारायणाला हात जोडून कुंकू आहे संत सकू. नारायणाला हात जोडून कुंकू आहे संत सकू. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग.
टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला जोडूया ग हात. हिरवी तुळस तिला जोडूया ग हात. वाटेमध्ये उभा माझा पंढरीचा नाथ. वाटेमध्ये उभा माझा पंढरीचा नाथ. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग बुक्का. हिरवी तुळस तिला वाहूया ग बुक्का. नामदेव पायरीला बुक्का वाहे संत तुका. नामदेव पायरीला बुक्का वाहे संत तुका. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग.